Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी खमंग कुरकुरीत अशी कोबीची भजी कशी करायची ते पाहणार आहे. बिना पाण्याची बिना सोड्याची कोबीची कुरकुरीत अशी भजी बनवलेली आहे. तुम्ही सुरुवातीला आवाज ऐकलेलाच आहे, एकदम कुरकुरीत झालेले आहेत. मी तोडून दाखवते. मस्त अशी भजी एकदम छान झालेले आहेत बघा. तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की करून बघा, छान होतात बघा. एकदम कुरकुरीत टेस्टला पण एकदम छान लागतात बघा, मस्त होतात. आपण याच्यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, सोड्याचा वापर केलेला नाही, तरी पण मस्त झालेले आहेत बघा. एकदम कुरकुरीत आणि छान होतात बघा. नक्की एकदा तुम्ही या पद्धतीने कोबीची कुरकुरीत भजी करून बघा. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम मी कोबी धुवून घेतलेला आहे स्वच्छ. हा मी मधून कट करून घेणार आहे. इथे मी बघा हा या पद्धतीने कट करून घेणार आहे. एकदम पातळ असा लांबडा लांबडा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकताय या पद्धतीने मी कोबी कट करून घेते, पातळ आणि असा लांबड्या आकारामध्ये कट करून घ्यायचा आहे. इथे बघू शकता कोबी मी कट करून घेतलेला आहे, अर्धाच कोबी कट करून घेतलेला आहे आणि इथे अर्धा ठेवणार आहे. अर्धा कोबी कट केलेला आहे तो 2 कप भरलेला आहे. आता 2 कप कोबीसाठी आपण 1 कप इथे बेसन घेतलेलं आहे आणि इथे पाव कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे अर्धा चमचा हळद, 1 चमचा आले लसूण पेस्ट घेतलेले आहे, 2 ते 3 हिरवी मिरची बारीक कट करून अर्धा चमचा इथे ओवा घेतलेला आहे, भरपूर कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक मोठा कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. कांदा आपल्याला असा सुटसुटीत करून घालून घ्यायचा आहे बघा. शकताय कांदा आपल्याला असा करून घालायचा आहे. याच्यामध्ये 2 कप आपलं इथे कोबी भरलेला आहे खिसल्यानंतर. इथे बघू शकता या पद्धतीने आता सगळं साहित्य आपण घालून घ्यायचं आहे. याच्यामध्ये मी इथे हिरवी मिरची 2 ते 3 कट करून घेतलेले आहेत आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, तिखटवाली आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घाला. आणि त्याच्यानंतर हळद घालून घ्यायची आहे आणि सगळं साहित्य आपण हे घालून घेणार आहे. आले लसूण पेस्ट घालणार आहे. ओवा मी हातावर चोळून घालते, याच्यामध्ये छान चव लागते बघा, छान भजी होतात, नक्की एकदा करून बघा. आणि कोथिंबीर घालून घेते त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेणार आहे. मीठ पण घालून घ्यायचं आहे इथे बघा. आणि त्याच्यानंतर आपण थोडंसं बेसन घालणार आहे याच्यामध्ये, अंदाज घेतच बेसन आणि तांदळाचं पीठ घालणार आहे. पाव कप मी ठेवलेला आहे आणि तांदळाचं पीठ पण मी अर्धा कप घातलेलं आहे, थोडं ठेवलेलं आहे, अंदाज घेत घालायचं. याच्यामध्ये आपण हे मिक्स करून घेणार आहे. बेसन, तांदूळ आणि सगळं साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. असं थोडंसं असं दाबून मिक्स करायचं म्हणजे पाणी सुटतं मीठ घातल्यानंतर याला, त्यामुळे बिना पाणी घालता आपण ही भजी बनवणार आहे. त्यामुळे असं या पद्धतीने पूर्णपणे आपण याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे या पद्धतीने बघा, याला पाणी सुटतं छान असं. आता याला भिजत ठेवणार आहे 15 मिनटं.
याला छान असं भिजवून घ्यायचं आणि आता भिजत ठेवायचं आहे बघा या पद्धतीने 15 मिनटं. आणि नंतर आपण गरज वाटली तर हे पीठ वापरणार आहे. इथे बघू शकताय 15 मिनिटानंतर याला अजून पाणी सुटलेलं आहे बघा, अजून थोडं ओलसर झालेलं आहे ही. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि याच्यामध्ये राहिलेलं बेसन आणि राहिलेलं आपण तांदळाचं पीठ घालणार आहे. इथे बघा या पद्धतीने बेसन आणि तांदळाचं पीठ मी घालून घेणार आहे. या पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही पण घातलेलं आहे बेसन आणि तांदळाचं पीठ. आता हे मिक्स करून घेणार आहे बघा व्यवस्थित असं. गरज वाटली तर घाला तुम्ही, जास्त तुम्हाला हे ओलसर वाटलं तर. आणि दुसरीकडे मी कडकडीत असं तेल गरम करायला ठेवलेलं आहे भजी तळण्यासाठी. त्यातलंच मी 2 टेबलस्पून तेल यामध्ये घालून घेते. इथे बघू शकता 2 टेबलस्पून मी तेल घातलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं बघा या पद्धतीने, पण तेल कडकडीतच असलं पाहिजे. इथे तेल घातल्यानंतर छान असं बॅटर मी मिक्सर मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण याची भजी करून घेणार आहे बघा. तेल आपलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि तेल आम्ही इथे मीडियम फ्लेमवर, गॅसची फ्लेम मीडियम केलेली आहे बघा. आणि मीडियम फ्लेमवर छान तळून घ्यायचे. छोटे छोटेच आपल्याला इथे भजी सोडून घ्यायचे आहेत, म्हणजे ते आतपर्यंत छान तळले जातात बघा. इथे बघू शकतायत छोटे छोटेच मी सोडून घेते आणि तेलामध्ये बसतील तेवढे सोडून घ्यायचे आहे. छान असे तळून घ्यायचे आहेत. मीडियम फ्लेमवर तळायचे म्हणजे आतपर्यंत छान तळले जातात, छान कुरकुरीत होतात. इथे बघू शकताय मी तेलामध्ये जेवढे बसतील तेवढे मी सोडून घेते भजी यामध्ये. आणि खालीवर करून छान असे आपल्याला कुरकुरीत असे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता या पद्धतीने मी तळून घेते. सगळ्या साईडने छान असा रंग येण्यासाठी छान असे खालीवर करत आपल्याला तळून घ्यायचे आहेत. बघू शकताय रंग छान येतो, छान असं बघा मस्त असा कलर आलेला आहे, छान तळलेले आहेत, कुरकुरीत झालेले आहेत. मी काढून घेते बघा भजी. या पद्धतीने तेल नितळून आपल्याला काढून घ्यायचे आहेत. मस्त चवीला लागतात बघा, एकदम खमंग कुरकुरीत लागतात बघा. या पद्धतीने तुम्ही कोबीची भजी नक्की एकदा करून बघा. आता राहिलेले पण मी तेलात घालून घेते बघा. भजी मी सोडून घेतलेले आहेत, ते पण छान असे लालसर कलरवर तळून घेतलेले आहेत. मी काढून घेते बघा या पद्धतीने. याला पण छान कलर आलेला आहे, बघू शकताय छान तळलेले आहेत ही पण. इथे बघू शकताय या पद्धतीने ही पण तेल नितळून काढून घ्यायची. आणि सगळी भजी मी या पद्धतीने बनवून घेणार आहे थोडी थोडी करून. इथे बघू शकताय मी ही पण काढून घेतलेली आहे, रंग छान आलेला आहे. तेल नितळून मी ही पण काढून घेते आणि राहिलेले पण मी घालून घेतली होती ती पण छान तळलेली आहेत आणि काढून घेते. एकदम खमंग कुरकुरीत ही भजी छान झालेली आहेत.
बघा इथे सगळे तुम्हाला सुरुवातीला तुम्ही आवाज ऐकलेलाच आहे किती कुरकुरीत आणि खमंग झालेले आहेत आणि झटपट बनतात आणि टेस्टला पण छान लागतात. बघा नक्की या पद्धतीने करून बघा, छान होतात. बिना पाणी आणि बिना सोड्याचे आपण ही बनवलेले आहेत खमंग कुरकुरीत अशी कोबीची भजी. मी तोडून दाखवते तुम्हाला, छान झालेले आहेत. बघा तुम्ही सॉस बरोबर खावा किंवा अशी जरी खाल्ली तर मस्त लागतात. बघा छान एकदम टेस्टी. नक्की एकदा या पद्धतीने कोबीची तुम्ही कुरकुरीत भजी करून बघा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने भजी नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.